namaskar मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आणि मित्रांनो, बघण्याच्या नादामध्ये तुम्ही व्हिडिओ पाहत असताना आपण एक सदस्य घ्या म्हणून एक सबस्क्राईब नावाचं बटन आहे जे फ्री आहे, ज्या बटनापासून तुम्हाला इथून पुढचे सगळे व्हिडिओ येत असतील आणि येणार आहेत, आणि म्हणूनसाठी ते सबस्क्राईब नावाचं बटन दाबायला तुम्ही विसरू नका. सदस्य घ्या हे बटन दाबायला मात्र विसरू नका आणि आम्हाला तुमचं प्रोत्साहन द्यायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण असा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की माझे शेतकरी बांधव दूर दूरवरून भरपूर लांबून लांबून या आपल्या NAVKRANTI AGRO agency पंढरपूरला भेट द्यायला येत असतात. नुसती भेटच नाही तर पंढरपूरच्या विठुरायाचं पांडुरंगाचं दर्शन त्यांचं होतं आणि ते दर्शन झाल्यानंतर आपल्या ह्या NAVKRANTI AGRO एजन्सीला आधुनिक अवजाराच्या खुल्या दालनामध्ये ते येऊन खरेदी पण करत असतात. तर मित्रांनो, आज आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, हे प्रशांत मधुकर सावंत यांचं हे बिल आहे, तर त्यांना आपण या ठिकाणी हे बिल सपूर्त करत आहोत आणि त्यांना पहिल्यांदा आपण नमस्कार घालूया.
नमस्कार.
नमस्कार, राम राम.
राम
तुम्ही आपल्या ह्या दुकानामध्ये आला आणि तुम्ही हे पॉवर विडर खरेदी केलं, तुम्हाला आणि तुमच्या मित्रासनी सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो.
राम. मित्र.
तर मित्रांनो, ह्यांनी हे पॉवर विडर पाच हजार रुपये ॲडव्हान्स जमा केलेला आहे आणि त्यांच्या नांदेडच्या कुठलं गाव, यवतमाळ उमरखेड या ठिकाणी, तर त्यांच्या तोंडून ऐकूया आपण.
यवतमाळ जिल्हा, उमरखेड.
तर नाव काय तुमचं सांगा पूर्ण.
प्रशांत मधुकरराव सावंत, राहणार परजना, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
बर, हां हां, म्हणजे इतक्या लांबून तुम्ही आज पंढरपूरला पॉवर विडर खरेदी करायला येण्याचं कारण काय?
मला तसंच पांडुरंगाचं दर्शनासाठी हमेशा दरवारीला येतो, पण ह्यावेळेस म्हणजे स्वतःहून ना जिव्हाळीत तुमचं एक यूट्यूब सदस्य म्हणून बी तुम्हाला भेट देण्यासाठी आलो होतो.
हम्म, हां, बरोबर.
त्याचसोबत म्हटलं आपण बी एखादं विचारून पॉवर विडर घ्यावं, कारण की आजच्या आधुनिक जगामध्ये न शे शेतीला बी आधुनिक करासाठी ते आम्ही पॉवर विडरचा विचार केला होता.
हां हां, आता एक प्रश्न असा आहे की तुमच्या शेतीमध्ये काय आहे सध्या?
मला आता सध्या कापूस आणि सोयाबीन लावायचं आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो बघा, थोडक्यात माहिती तुम्हाला देतो की पॉवर विडर म्हणजे सेंटर रोटरी, ज्या पॉवर विडरला चाकं काढल्यानंतर त्या ठिकाणी रोटर बसतो, तर बत्तीस ब्लेडचा रोटर आपण त्यासोबत देत असतो. पॉवर विडर प्लस बत्तीस ब्लेडचा रोटर. लक्षात घ्या, बरेच शेतकरी बांधव व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा आम्हाला फोन करतात किंवा अजून माहिती सांगा, तर व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर माहिती आहे पुन्हा बोलायची गरजच राहत नाही, असा आम्ही व्हिडिओ काढत असतो. तर मित्रांनो, आज आपले हे इतक्या लांबून प्रशांत सर आलेले आहेत, तर त्या माध्यमातून तुम्ही हे व्हिडिओ पाहत असता. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही किंमत सांगितलेली असते. आता पंचावन्न हजार रुपये ही फिक्स किंमत आहे आपली.
कुठली पॉवर विडरची, त्याच्यामध्ये आपण सगळी अवजारं भेट देतो. शिवाय सबसिडी अप्रूव्हल असणारा, टेस्ट रिपोर्ट असणारा पॉवर विडर आपण शेतकरी बांधवांना घरपोच देत असतो. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना असं म्हणणं असतं की आपल्याला सबसिडीचं घ्यायचं आहे ना, मग सबसिडीचं घ्यायचं म्हटल्यावर आता मला बिलाची गरज नाही, ज्यावेळेस माझं नाव येईल त्यावेळेस मला बिल द्याचाल का, तर नक्की आपण त्यावेळेस तुम्हाला खरेदीचं बिल देऊ. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा मित्रांनो की शेतकरी बांधवांसाठी आपण स्वतः आमच्या शेतामध्ये चालवलेले सक्सेसफुल झालेले पॉवर विडरची अवजारं आम्ही स्वतः बनवतोय, बरोबर. म्हणजे काय की बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पॉवर विडर, आज तुमचं इतक्या लांबून हे शेतकरी बांधव आलेले आहेत, तर त्यांना तिथं दुकानदार नाहीत का, तर दुकान आहेत, परंतु अवजारं मात्र NAVKRANTI AGRO एजन्सीचे सक्सेसफुल आहेत असं शेतकरी म्हणतात.
आहे सर.
आणि त्या क्वालिटीची, त्या लाईकची अवजारं आपण शेतकरी बांधवांना देत असतो. आता मित्रांनो त्यांचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. नाव काय सांगा?
संजय देमाजी गोरे.
मला नाही ऐकू आलं.
संजय देमाजी गोरे, साखरा, तालुका उमरखेड, जिल्हा.
गाव, तालुका, जिल्हा. तुम्ही काय करता सध्या?
मी ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे. म्हणजे ड्रायव्हरचा व्यवसाय करून तुम्ही आता या ठिकाणी मित्राबरोबर पॉवर विडर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, एका मित्रासाठी आपल्याला नाही म्हणलं तर इतक्या लांबून ते या ठिकाणी आले. शेती वगैरे आहे का तुम्हाला?
शेती आहे ना.
शेती काय असते शेतीमध्ये?
आता सोयाबीन.
सोयाबीन. मित्रांनो, मोठमोठ्या लोकांच्या मुलाखती तुम्ही जरूर टी व्हीवर, मीडियावर ऐकत असाल, परंतु हे जे माझे शेतकरी आहेत यांची मुलाखत तुम्ही नक्की पहा, कारण आपला खरा पोशिंदा, जगाचा पोशिंदा जर जे अन्न बनवणारा म्हटलं तर शेतकरी आहे.
हा.
आणि मला त्याचा अभिमान आहे, गर्व आहे. का तर मी स्वतः शेतकरी आणि शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी व्यापारी नाही, मी व्यापारी नाही आणि व्यापार माझ्या रक्तामध्ये नाही.
हा.
माझ्या रक्तामध्ये काय आहे तर शेती, शेती भिनलेली आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून साठी शेती हा माझ्या वडिलांचा व्यवसाय होता आणि शेतीमध्ये काय लागतं शेतकऱ्याला याची सगळी जाणीव मला असल्यानं आणि मी म्हणून साठी हे पॉवर विडर शेतामध्ये चालवलेलं दाखवलं.
शेत.
आता मित्रांनो आपण एक त्याचा डेमो बघूया. बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात की आपल्याला डेमो दाखवा, तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डेमो बघूया, एखादी कॉमेंट वाचून बघूया आपण.
हां.
मित्रांनो हे बघा, हे आपला चॅनल आहे किसान क्रांती असा लोगो आहे, शेतकऱ्याचं चिन्ह, हातामध्ये मोबाईल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये NAVKRANTI AGRO हे चॅनलचं नाव आहे आणि सत्तर हजार सातशे जवळजवळ सबस्क्रायबर आपले फॅमिलीमध्ये झालेले आहेत. तुम्ही ह्याला सदस्य घ्या, सदस्य म्हणून नावाचं बटन तुम्ही जरूर दाबा. तर मित्रांनो आपण कॉमेंट एक वाचून बघूया. काही शेतकरी कॉमेंट करत असतात, तर या ठिकाणी रावसाहेब म्हणून आहेत, तर त्यांनी कॉमेंट छान केलेली आहे, खूप छान पॉवर विडर डेमो पाठवा. तर मित्रांनो नक्कीच आपल्या ह्या चॅनलवर तुम्ही गेल्यानंतर NAVKRANTI AGRO agency Pandharpur demo तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.